श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर माहिती जी की आपल्याला माहीत नाहीये, बऱ्याच गोष्टी माहीत आहेत आणि असून सुद्धा कळत न कळतपणे आपल्याकडून त्या चुका होत आहेत किंवा आपण त्या करत आहोत, तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला कसे भोगावे लागू शकतात, आपल्या आयुष्यात त्याचा काय नकारात्मक प्रभाव पडू शकतो, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वात अगोदर आपलं जे देवघर आहे, तुमच्या घरामध्ये बघा संगमरवरी दगडाचं असू द्या, लाकडाचं असू द्या, कोणतंही छोटं असू द्या, मोठं असू द्या, देवघर कोणतंही असू द्या, त्या देवघराला कळस हा कधीच नसू नये. देवघर वरून हे नेहमी चपटं असावं, सपाट असावं. देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असायला पाहिजे. आणि जर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुमचं देवघर येत नसेल किंवा तुम्हाला ते ठेवणं शक्य नसेल तर अशा वेळेला देवघर हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला आपण ठेवायला पाहिजे. देवघरात कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना ही आपण आवर्जून करायला हवी. म्हणजेच काय की हे देव कमीत कमी आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. आणि श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो हा तर आपल्या देवघरामध्ये असायलाच हवा. त्याचबरोबर जेव्हा आपण विविध तीर्थक्षेत्रांमध्ये जातो बघा दर्शनासाठी वगैरे, तीर्थयात्रा करण्यासाठी, तर तिथून आपण वेगवेगळ्या मूर्त्या आणतो, वेगवेगळे देव आणतो. तर असे आणलेले देव हे कधीच देवघरामध्ये ठेवायचे नाही किंवा गिफ्ट वगैरे आलेले देव देवघरामध्ये ठेवायचे नाही आणि ते पूजायचे सुद्धा नाहीयेत. देवघरातील देव हे नेहमी भरीव असायला हवेत, याची काळजी आपण घ्यायला हवी. आणि खास करून पारंपरिक मूर्तींचीच आपण पूजा करायला हवी. जसं की बघा पिढ्यान पिढ्या जे आपल्या घराण्यामध्ये देव चालत आलेले आहेत त्यांची पूजा आपण आवर्जून करायला हवी. आणि त्यानंतर जर इतर देवी देवता तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या घेऊ शकता. पण पूर्वीपासून परंपरागत जे देवी देवता मूर्ती फोटो चालत आलेले ते विसर्जित करायचे आणि नवीन देवी देवतांच्या मूर्तींची पूजा करायची तर असं करू नका. जुन्या हे आपल्याला ठेवायच्याच आहेत. पण त्या जर म्हणजे फेंट झालेल्या असतील, मूर्ती खंडित झालेल्या असतील, फोटो खराब झालेले असतील तर अशा वेळेला आपण ते विसर्जित करू शकतो. मूर्तींची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आपण आसनावर बसूनच पूजा केली पाहिजे. देवघरातील मूर्ती ह्या साडेतीन ते चार इंचापेक्षा जास्त उंच नको आहेत. देवघरामध्ये नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर, वध करताना कालिका माता किंवा मूर्ती किंवा असे फोटो जे आहेत ते आपल्याला ठेवायचे नाहीयेत. देवघरात महादेवाची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे. मूर्ती स्वरूप महादेव शिवजी हे कधीच आपल्या घरात ठेवू नयेत. पूजा करताना तोंड आपलं हे उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असायला हवं.
दिवा आग्नेय कोपऱ्यात म्हणजे देवघराचा जो आग्नेय कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये असेल तर अतिशय उत्तम. आणि पाणी हे देवघरामध्ये उत्तरेकडे जर आपल्याला ठेवता आलं तर ते सुद्धा खूप चांगलं होईल. पूजेत शंख घंटीचा उपयोग हा आपण अवश्य करावा, म्हणजे शंख आणि घंटी आपल्या देवघरामध्ये असायला हवी. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केलं पाहिजे, ते घरात ठेवणे वर्जित आहे. म्हणजे जे आपण देवाला वाहिलेले फुलं, पत्री ज्या असतील बघा, वस्त्रमाळ वगैरे, तर त्या आपण साठवून एका कॅरीबॅगमध्ये वगैरे घरामध्ये कुठेतरी ठेवतो, तर त्याच्यामध्ये नकारात्मकता साचते. तर असं करायचं नाही. हा, हार्डली दोन चार दिवसाचं दोन चार दिवसाचं तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर ते आपण विसर्जित करू शकतो. पूजेचे पवित्र जल हे आपण आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये शिंपडायला हवं. याने घरातील नकारात्मकता असेल, काही दोष असतील तर ते दूर होण्यास मदत होते. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचा किंवा फळांचा आपण दाखवायला हवा. तामसिक भोजन ज्याला आपण म्हणतो किंवा उष्ट भोजन केलेलं याचा नैवेद्य कधीही दाखवायचा नाही. खंडित झालेल्या मूर्तीचे नेहमी विसर्जन केले पाहिजे, त्यांना त्या देवघरामध्ये पूजू नयेत. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य दाखवावा. आणि देवघर जे आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की त्याच्यावरती कळस नसावा, ते सपाट असावं आणि शक्य झालं तर ईशान्य दिशेमध्ये असेल तर खूप उत्तम आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये देवघर छोटं असू द्यात किंवा मोठं असू द्यात ते असायलाच पाहिजे. ज्या घरामध्ये देवघर नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत असतं, म्हणजे स्मशानासमान ते घर जे आहे ते मानलं जातं. आपल्या आई वडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असेल तरी त्याला आपल्या नवीन कुटुंबामध्ये स्वतंत्र देवघर असणं आवश्यक आहे. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे असुरी जीवन मानलं जातं. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मी नारायणाचा संसार असतो. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते एक प्रकारे चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्य संसारी जीवनच असतं. कुटुंबाचं सर्व व्यवहार हे ईश्वर साक्षीनेच व्हावेत. ईश्वराचे अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्या मानली मानली जाते. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देवाऱ्याचे तोंड पश्चिमेस असेल तरी चालते. ईशान्य कोपरा शक्य नसल्यास पूर्व पश्चिम तोंड करून देवारा चालेल, परंतु शक्यतो ईशान्य कोपरा हवा. देवारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये. देवारा शयनगृहात सुद्धा नसावा. जर शक्य नसेल तर निदान देवारा समोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था आपण करायला हवी. पूजा घराच्या वर किंवा खाली शौचालय अजिबात असू नये. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. पशु पक्षी महाभारताचे युद्धप्रसंगीचे चित्र लावू नयेत. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी.
पूजा घराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो लावू नयेत. पूजा घरास उंबरठा अवश्य असावा. आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवर बसवू शकतो, फक्त त्याखाली लाकडी फळी टेकून घेणे. देव्हाऱ्याच्या वरती निर्माल्य माळा असू नयेत, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. पूजाघर भिंतीत कोरून करू नये, अगर देवारा संपूर्ण भिंतीत चिकटवून ठेवू नये. पूजाघरात अड अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरात ठेवू नयेत. देवाऱ्यात कमीत कमी मूर्ती असाव्यात. कुलदेवीची टाक मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजू नयेत, त्या दोन्ही एकही कार्य करत नाहीत. दत्तक घेतलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे वंशज नसलेले घराणे देव देवघरात अजिबात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असतील तरीही ते विसर्जन करावे, नाहीतर पूजकाची सुद्धा वंशबुडी होऊ शकते. देवघरात भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरामध्ये पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता म्हणजे हा धोका उद्भवू शकतो. देवघरात शनीची पूजा सुद्धा करू नये. सर्व जीवन संकटमय आणि अति उदास होत राहते. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देवघरामध्ये मारुतीचा फोटो नको. मुंजाची पूजा सुद्धा करू नये, त्यामुळे इतर देवदेवता आपले काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त आपल्याला शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची सुद्धा पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असून त्यांचे शिवाशिव पाळणे खूप कठीण आहे. विटाळाशी स्त्रीची छाया देखील त्यांच्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध आहे. ते यम असून स्वभाव अति उग्र व कडक आहे म्हणून म्हसोबा सुद्धा देवघरात पूजू नयेत. त्यामुळे कुलदेवीचे छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंबात नित्य अनेक संकटा येत राहतात. देवघरात पिराची अगर पिरांच्या चिन्हाची सुद्धा पूजा करू नये, त्यामुळे इतर हिंदू देवी देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकच वेळी पूजा करू नये, शिष्याचा कोप होतो. देवतेच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नयेत, नाहीतर ते आपलीच शोभा करतात. देवघरातील मूर्ती ह्या